नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजेच आपले छत्रपती शिवाजी महाराज, आपल्या या शिवरायांना प्रथम मानाचा मुजरा. एकोणीस फेब्रुवारी हा दिवस आपल्या सगळ्या महाराष्ट्रासाठी किंबहुना संपूर्ण भारतासाठी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, हा सोनियाचा दिवस आहे. कारण का तर या दिवशी असते आपल्या शिवरायांचा जन्मदिवस म्हणजेच शिवजयंती. शेवंताई फाउंडेशनचे संस्थापक माननीय आकाशदादा बोरकर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ प्रियांकाताई बोरकर यांच्या कल्पनेतून साकार झालेला भव्य शिवजन्मोत्सव सोहळा यावर्षी देखील तितक्याच दिमाखामध्ये साजरा होणार आहे. सर्व शिवभक्तांना अतिशय आवर्जून असं निमंत्रण आहे की सगळ्यांनी या भव्य रोड शो मध्ये, रॅलीमध्ये सामील व्हायचं आहे. एकोणीस फेब्रुवारी या दिवशी दुपारी साडेचार वाजेपर्यंत शेवंताई पेट्रोल पंप इथे सर्व शिवभक्तांनी सम्मिलित व्हायचं आहे. तिथे त्यांना अल्पोपहार देण्यात येईल, लकी ड्रॉचं वाटप करण्यात येईल. त्यानंतर इथून थोडेसे एक दोन तीन सांस्कृतिक कार्यक्रम होतील, शिवरायांच्या जन्मावर आधारित असे हे कार्यक्रम असतील आणि त्यानंतर आपण पायीच ही रॅली करणार आहोत. बऱ्याच मैत्रिणींचे फोन आले, सगळ्यांना असं वाटतंय की ही बाईक रॅली आहे का, तर असं नाही आहे. तुमच्याकडे बाईक असो नसो त्याचा काहीही विषय नाही आहे. तेव्हा आपण सगळ्यांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हायचंय, कारण आपण या पदयात्रा, आपण ही पायी रॅली काढणार आहोत. मग ही पायी रॅली पूर्व वेशीपर्यंत गेल्यानंतर तिथे फायर शो होईल, महाआरती होईल आणि तिथेच अतिशय सुंदर अशी ज्यानं वेशभूषा केली आहे अशांसाठी बक्षीस देण्यात येईल, लकी ड्रॉचे जी काही बक्षीस आहे त्यांचं वाटप करण्यात येईल आणि महाआरती होऊन या संपूर्ण सुरेख अशा कार्यक्रमाची सांगता होईल. सर्व शिवभक्तांना आग्रहाचं आमंत्रण आहे शेवंताई फाउंडेशनच्या वतीनं की आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि शिवरायांप्रतीची जी काही आपली कृतज्ञता आहे ती व्यक्त करायची आहे. तेव्हा आपण सगळेजण भेटूया एकोणीस फेब्रुवारी या दिवशी दुपारी साडेचार वाजता शेवंताई पेट्रोल पंपावर भव्य शिवजयंती साजरी करण्यासाठी. धन्यवाद.